नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत कांदा टमाटरची चटणी. ही चटणी कशी बनवायची हे बघूया. जेव्हा आपल्याकडे भाजीचं काहीही नसेल तेव्हा ही कांदा टमाटरची चटणी बनवून बघा. ही झटपट तयार होते आणि खायला तेवढी टेस्टी वाटते. आणि ही चटणी तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये किंवा प्रवासामध्ये नेऊ शकता. लवकर तयार होते, त्याच्यामुळे ही कशी बनवायची हे बघूया. तर चला, कांदा टमाटरची चटणी करण्याकरता इथे मी टमाटर घेतलेले आहे. टमाटर स्वच्छ धुवून घेतले आहे. आता याला मी चिरून घेणार आहे बारीक. आणि इथे कांदे घेतलेले आहे. कांदे आणि टमाटर दोन्ही बारीक चिरून घ्यायचे आहे. आणि फोडणीसाठी साहित्य लागणार आहे. इथे कढीपत्ता, लसूण घेतलेला आहे. लसूण बारीक चिरून घ्यायचा आहे. मिरची पण बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी टमाटर चॉपरमध्ये चॉप करून घेतलेले आहे. कांदे पण बारीक चिरून घेतले आहे. कढीपत्ता बारीक चिरून घेतला आहे. मिरची, लसूण बारीक चिरून घेतला आहे. कोथिंबीर पण बारीक चिरून घेतलेली आहे. इथे मी गॅसवर आता वाटा ठेवलेला आहे. आपण आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. मी थोडेसे शेंगदाणे पहिले भाजून घेते. इथे बघू शकता आता आपले शेंगदाणे छान भाजले गेलेले आहे. आता आपण याला काढून घेऊया. आपण शेंगदाणे काढून ठेवलेले आहे. आपण आता ज्या वाट्यामध्ये शेंगदाणे भाजले होते त्याच वाट्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहे चटणीसाठी. इथे आता आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपण मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यानंतर आपण जिरं टाकून घ्यायचं आहे. आता या मिरच्या टाकून द्यायच्या आणि लसूण टाकून द्यायचं आहे.
आता हा कढीपत्ता कढीपत्ताही टाकून द्यायचा आहे. कढीपत्ता नंतर टाका नंतर टाकायचा, कारण की तो असा उडतो म्हणून नंतर टाकायचा आहे. आता याला आपण छान परतून घ्यायचं. आपला लसूण छान गुलाबी झालेला आहे. यामध्ये आता कांदा घालून घेऊया. मी कांदा घालून घेतलेला आहे. आता छान कांदा परतून घ्यायचा आहे छान. कांद्याचा कलर हलका गुलाबी होतपर्यंत आपण थोडासा परतून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता आपला कांदा हा छान ट्रान्सपरंट झालेला आहे. आता या स्टेजवर आपण या याच्यामध्ये सुके मसाले टाकायचे आहे. इथे हळद टाकायची आहे. आपण मिरच्या टाकल्या आहे, त्यानुसार आपण मीठ तिखट टाकायचं आहे आणि छान परतून घ्यायचं दोन मिनटं. आता यामध्ये आपण हे टमाटर टमाटर टाकून द्यायचे आहे. छान परतून घ्यायचं दोन तीन मिनटं परत. आता हे आपण दोन तीन मिनटं परतून घेतलेलं आहे. आपण टमाटर टाकलं आहे, त्यामुळे याच्यामध्ये आपण मीठ टाकायचं आहे चवीनुसार, म्हणजे टमाटर लवकर शिजतील. मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता याला आपण झाकण ठेवून पाच मिनटं छान शिजू द्यायचं आहे. इथे आता पाच मिनटं झालेले आहे. आपण बघूया आपली चटणी शिजली की नाही ती.
आपली चटणी छान शिजलेली आहे. आता ही चटणी आपण आंबट, गोड आणि तिखट करणार आहे. त्याच्यामुळे आपण या याच्यामध्ये मी छोटासा गुळाचा खडा टाकत आहे. तुम्हाला जर आवडत असेल आंबट गोड तर नक्की गुळाचा खडा टाका, त्यामुळे आपल्या या चटणीला खूप छान चव येते. आता याला अजून दोन तीन मिनटं झाकण ठेवून परत शिजू द्यायचं आहे. आपण दोन तीन मिनटं छान अजून शिजून घेणार आहे. इथे आता दोन तीन मिनटं झालेले आहे आणि आपली चटणी पण छान पूर्णपणे शिजलेली आहे. आता यामध्ये आपण भाजलेले शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. मी हा कूट केलेला होता आणि याला परतून घ्यायचं छान. मी असा जाडसरच कूट टाकलेला आहे. दाताखाली आल्यावर खूप छान वाटतो मग. आणि ही चटणी तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा प्रवासाला जात असाल तर हे घेऊन जाऊ शकता. आता याच्यात कोथिंबीर टाकून द्यायची आहे. तर अशा तऱ्हेने आपली ही टमाटर कांद्याची चटणी तयार झालेली आहे. खूप चविष्ट आणि झटपट तयार होते. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर माझा हा टमाटर कांद्याची चटणीचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशा तऱ्हेने तयार झालेली आपली कांदा टमाटरची आंबट गोड तिखट अशी चटणी. ही चटणी खायला खूप टेस्टी वाटते आणि ही चटणी तुम्ही पोळी, पुरी, पराठा कशासोबतही खाऊ शकता. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.